मित्रांनो नमस्कार, आज आहे 16 मे आणि दुपारचे 12 वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यान राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा रेड अलर्ट सुद्धा या ठिकाणी असणार आहे. सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणकोणते ते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांना आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा, वादळी पावसाचा अलर्ट राहू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, अरबी समुद्रामधून मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पयुक्त वारे जे आहे ते पश्चिम किनारपट्टीपासून महाराष्ट्राच्या दिशेने आपल्याला आतमध्ये शिरताना बघायला मिळत असतील. याच बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा मोठ्या प्रमाणामध्ये किनारपट्टीलगत दरम्यान परिसरामध्ये, सोबतच पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ आणि मराठवाड्याचा काहीसा परिसर, या परिसरामध्ये या ठिकाणी बाष्पाचा पुरवठा मोठ्या प्रमाणामध्ये होत असल्याने या ठिकाणी वातावरणात मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बहुतांश भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा असणार आहे. तर कोणकोणते जिल्हे आहेत बघूया सविस्तर. या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राचा जर परिसर बघितला तर यामध्ये नंदुरबार आहे, धाडगाव आहे, नवापूर, वायरा, औवा, साक्री, धुळे, शिरपूर या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी वादळी पावसासह जोरदार पाऊस सुद्धा आपल्याला काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतो, जसे की धुळे, मालेगाव, साक्री या दरम्यानच्या परिसरामध्ये, त्यानंतर धाडगावच्या आसपासच्या परिसरामध्ये, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण पूर्व पश्चिम दिशेचा परिसर आहे, सोबतच दक्षिणेकडे श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, कन्नड, सिल्लोड, जालना, पैठण या दरम्यान या ठिकाणी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा वादळी अलर्ट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. दुपारनंतर म्हणजेच संध्याकाळच्या दरम्यान काय होणार आहे की ही जी परिस्थिती आहे ही पूर्वेकडे सरकत जाईल, म्हणजे छत्रपती संभाजीनगरपासून पूर्वेकडे जालना, लोणार, सैलू, माजलगाव, बीड, कैज, परळी या दिशेने ही स्थिती सरकत जाईल आणि बाष्पाचा पुरवठा हा या परिसरामध्ये जास्त करून संध्याकाळनंतर म्हणजेच रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो आणि या भागात सुद्धा पावसाचा अलर्ट हा संध्याकाळनंतर आपल्याला बघायला मिळू शकतो. परंतु दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान सुद्धा या भागामध्ये पावसाचा इशारा असणार आहे. ठिकठिकाणी विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला या भागात बघायला मिळू शकतो. यामध्ये गावं आहेत, सैलू आहे, नांदेड, वाघला, अहमदपूर, परळी, लातूर, पेठ, बार्शी, तुळजापूर, जामखेड, करमाळा, कैज, बीड या दरम्यानच्या परिसरामध्ये.
तसेच पश्चिम महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच तुळजापूर आहे, बसव कल्याण, सोलापूर, इंदी, त्यानंतर वैजापूर आहे, जत आहे, पंढरपूर या दरम्यान सुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. तर मध्यरात्री म्हणजेच रात्रीच्या दरम्यान या भागामध्ये पावसाचा जोर वाढू देखील शकतो. त्यानंतर जामखेड, रायबाग, गोकाक, त्यानंतर निपाणी आहे, बेलगाव आहे, कोडोली, सांगली, विटा, कराड, वडूज, जत या दरम्यान देखील आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा वादळी पावसाचा आपल्याला वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सोबतच किनारपट्टी लगत दरम्यानचा जर विचार केला तर यामध्ये आहे नाशिक, इगतपुरी, जुन्नर, खेड, त्यानंतर पुणे, सातारा, वडूज, दौंड, बारामती या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा असणार आहे. तर बारामती, इंदापूर, पंढरपूर, वडूज, करमाळा, दौंड या दरम्यानच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा अलर्ट या परिसरामध्ये राहणार आहे. त्यानंतर चिपळूण, गोरेगाव, खोपोली, रत्नागिरी, राजापूर, त्यानंतर सावंतवाडी, गोवा आणि पणजी दरम्यानच्या संपूर्ण परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. त्यानंतर विदर्भ आणि मराठवाड्यात जर बघायचं झालं, खास करून विदर्भामध्ये या ठिकाणी दुपारनंतरच जोरदार पावसाची परिस्थिती बनणार आहे, परंतु दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या भागात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. वादळी वारे देखील या परिसरामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान सक्रिय राहतील. यामध्ये खामगाव, अकोला, कारंजा, अकोट, अचलपूर, अमरावती, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड, हिंगोली, वाशिम, लोणार, चिखली, बुलढाणा, जालना हा जेवढा पण विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला आज दुपारपासूनच बघायला मिळणार आहे. वारेसुद्धा या परिसरामध्ये सक्रिय राहतील. तर संध्याकाळनंतर या परिसरामध्ये म्हणजेच संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान या भागात पावसाचा जो जोर आहे हा वाढण्याची शक्यता ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर पूर्वेकडचा जर परिसर बघायचा झाला तर यामध्ये कोंढाली आहे, वर्धा आहे, नागपूर, उमरेड, ताडोबा, पांढरकवडा, चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज सोबतच भंडारा, गोंदिया, घोटी, वारशिवनी, शिवनी आणि संसार हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर आहे या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. वारे सर्वत्र सक्रिय राहतील. सोबतच हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता बहुतांश राज्यामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. फक्त काहीच जिल्हे जर सोडले म्हणजे एक दोन जिल्हे जर सोडले तर त्याच परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता जास्त करून दिसत नाही आहे. परंतु जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर जास्तीत जास्त राज्यातील जिल्ह्यांमध्ये आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा इशारा असणार आहे. वादळी वारे देखील सक्रिय राहतील. तर हा होता दिनांक 16 मे दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.